आपले गाय एका वेतात नेमके किती दूध देते? कारण मित्रांनो, एका वेतात गाय किती दूध देते हे जर कळलं तर मग आपल्याला ब्रीडिंगमध्ये पुढे कुठला वळू वापरायचा, आपलं जनावर आपल्याला गोठ्यामध्ये ठेवायला परवडतं का, ह्या गोष्टी आपल्याला कळून येतात. तर मग एका वेतात गायीने किती दूध दिलं हे कसं काढायचं? एकतर आपल्याला तिचं रोजचं दूध उत्पादन लिहून ठेवलं पाहिजे. ते नसलं लिहायचं तर मग साधा फॉर्म्युला, गायीने त्या वेतात जास्तीत जास्त जितकं दूध दिलंय गुणिले 200 करायचं, म्हणजे आपल्याला त्याचं पीक यील्ड गुणिले 200 म्हणजे त्याचं एका वेतातील दूध कळेल. मग मित्रांनो, समजा आपल्या एका गायीने 26 लिटर दूध दिलं गुणिले 200 म्हणजे 5200 लिटर आपल्या त्या गायीने आपल्याला एका वेतात दूध दिलं असं कळेल. आणखी थोडंसं रिअलिस्टिक जर करायचं असेल तर मग आपण असं करू शकतो. गाय विल्यानंतर प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला आणि 15 तारखेला तिने किती दूध दिलं, म्हणजे दर 15 दिवसांनी किती दूध दिलं हे लिहून ठेवायचं. आता समजा आपण उदाहरण दाखल घेऊया, 1 जानेवारीपासून गाईचं दूध सुरू झालं. 1 जानेवारीला त्याने 18 लिटर दूध दिलं, 15 जानेवारीला त्याने 24 लिटर दिलं, नंतर 1 फेब्रुवारीला तिने परत 24 लिटर दिलं, 15 फेब्रुवारीला 26 लिटर दिलं, 1 मार्चला 26, नंतर 25, 24, 24, 22, 22, 20, 19, 18, 16, 13, 12, 10 आणि शेवटी आठवताना 8 लिटर. असं 10 महिने म्हणजे जवळजवळ 300 दिवस आपल्याला गाय दूध देते. असं जर दिलं आणि मग आपण हे दर 15 दिवसाचे आकडे लिहून ठेवले, गुणिले त्याला 15 केलं, म्हणजे त्या 15 दिवसात त्यांनी किती दूध दिलं साधारण ते आपल्याला कळेल. आणि मग या 300 दिवसाचे जे काही आपल्याकडे 20 रिडिंग असते दर 15 दिवसांनी घेतलेले, ते गुणिले 15 15 केलं आणि त्यांच्या सगळ्यांचे जर बेरीज मारली तर मग आपल्याला एक्झॅक्ट दूध उत्पादन कळू शकतं. आता इथं आपण बघू शकतो की 5760 लिटर आपल्याला त्या गायीने दूध दिलं. म्हणजे जर दर 15 दिवसांनी घेतलं तर ही फिगर आली. कदाचित आपण दैनंदिन घेतलं तर याच्यात वाढ पण दिसून येईल किंवा कमी पण दिसून येईल, कारण कधी कधी जनावरे आजारी पडतात किंवा कमी जास्त खाल्ल्यामुळे किंवा चाऱ्यात बदल झाल्याने ती काही दिवस 4-5 दिवस दूध कमी सुद्धा देऊ शकतात किंवा माजावर असते त्यावेळेस सुद्धा 4-5 दिवस जनावरं दूध कमी देतात. तर अंदाजे जर काढायचं म्हणलं तर सगळ्यात सोपी पद्धत पीक यील्ड गुणिले 200. नसेल थोडं आणखी चांगलं आपल्याला जर माहिती घ्यायची असेल तर दर 15 दिवसांनी रिडिंग घेऊन सोबत दिल्याप्रमाणे आपण त्याचं कॅल्क्युलेशन करू शकतो. धन्यवाद.